मंडळी, Swad Maharashtracha या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज माझा काही खमंग व खुसखुशीत करण्याचा बेत आहे. मी आज बनवणार आहे अळूवड्या. माझा प्रयत्न हा असेल की त्या कशा खमंग व खुसखुशीत आणि कमी तेलात बनतील. या मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर हे 8 ते 10 चमचे पीठ आहे हे. नंतर ही अळूची पानं घेतलेली आहेत मी. ही मध्यम आकाराची पानं आहेत. ही 8 ते 9 पानं आहेत, बऱ्यापैकी धुवून स्वच्छ घेतलेली आहेत मी. आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे 1.5 चमचा तांदळाचं पीठ आहे. नंतर हे 2 गुळाचे खडे घेतलेले आहेत मी. हे 2.5 चमचा हा मसाला आहे. लाल तिखट हवा असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मी हा मालवणी मसाला घेतलेला आहे. नंतर हे तीळ आहे, हे तीळ 1 चमचा आहे. हा थोडा ओवा घेतला आहे, एक पाव चमचा ओवा आहे हा. 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 आणि हा चिंचेचा कोळ घेतलेला आहे. मिरच्या तुम्हाला जर अजून तिखट, मी माझ्या ह्या अंदाजाप्रमाणे घेतलेल्या आहेत, तुम्हाला अजून तिखट हवे असतील तर तुम्ही घालू शकता, तुमच्याकडे जशी पानं अवेलेबल असतील त्याप्रमाणे. चला आपण कृती करूया. हे आपण देठं काढून घेऊया, थोडंसं कापून घेऊया आपण. म्हणजे आपल्याला बनवताना हे थोडंसं सोपं जाईल. हे आपण देठ काढून घेऊया, ह्याचं कापून घेऊया थोडं. ही पानं आपली मऊ राहायला हवी, सॉफ्ट राहायला हवी, म्हणून हे आपण थोडंसं ह्याच्यावर लाटणं फिरवून घेते मी, जेणेकरून आपण रोल करताना ते व्यवस्थित होईल. हे बघा कसं झालं, म्हणजे त्या शिरा अडकणार नाहीत आपल्याला. अशी मी बाकीची पानं सुद्धा करून घेते. चला आपण आता याचं आलं लसूणचं हे मी लसूण आणि मिरचीचं थोडं वाटप करून घेऊया. अद्रक नाही घालणार आहे मी याच्यामध्ये. हे आपलं वाटप झालेलं आहे. आता आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आता पीठ वगैरे. ह्याच्यात मी हे तांदळाचं पीठ पण मिक्स केलेलं आहे.
हे आलं लसूण पेस्ट घालूया. हे गूळ आपण घालून घेऊया. थोडं मी घातलं होतं आधी, अजून थोडं हे घालते. 2 खडे घेतले होते मी. नंतर हे तीळ घालून घेऊया आणि हा ओवा थोडासा मी असा कुस्करून घालणार आहे. चिंचेचं हे कोळ जे घेतलेलं आहे ते मी थोडं गाळून घालते यात. हे थोडंसं असं अजून थोडं पाणी लागेल यात. थोडंसं पाणी मी अंदाजाप्रमाणे घालते मिक्स करताना. थोडी भिजत ठेवली होती म्हणून सॉफ्ट झालं हे. आता आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया आधी हे सगळं. मीठ घालते मी थोडं. मी यात मीठ घालून घेणार आहे चवीप्रमाणे, तुम्हाला जसं हवं तसं. मी हे 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. बघू किती लागतंय ते. मी हे मिक्स करून घेते मिश्रण सगळं. आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. मिश्रणाचा छान असा सुगंध येत आहे. या गुठळ्या पूर्ण मोडायला हव्यात तर आपल्याला ते लावता येईल व्यवस्थित पानांना. सगळं साहित्य पूर्ण मिक्स व्हायला हवं त्यात. मी या गुठळ्या पूर्ण मोडून घेते. पाणी थोडंसं अजून लागेल. 1/4 पाव ग्लास इतकं पाणी घातलं मी, इतकं मला बस होईल. हे आपलं मिश्रण असं झालेलं आहे. हे बघा, घोटाळ्या सगळ्या मोडल्या आहेत, त्याच्यातल्या सगळं मिश्रण मिक्स झालं आहे. आपण पानांना लावून घेऊया आता.
असं लावलं आहे. आता याच्यावर दुसरी पान लावते मी. असं मधोमध उलट सुलट अशी पानं ठेवायची ही. हे आपण याला लावून घेऊया. अशा प्रकारे मी ही बाकीची पानं पण लावून घेणार आहे. हे आता आपण सगळी पानं अशी लावून घेतलेली आहेत व्यवस्थित. चारी बाजूला मी सगळा मसाला त्याला लावून घेतलेला आहे. आता आपण याला फोल्ड करूया. हे आपण फोल्ड करून घेऊया आता असं दोन्ही बाजूनी, आणि याचा रोल करून घेते मी. आपण आता रोल करून घेऊया असा. असा रोल झालेला आहे. याला आम्ही असा रोल करून घेतलेला आहे. याला आता आपण उकडायला ठेवूया. असा व्यवस्थित रोल झालेला आहे. आपण हे आता टोपात पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं आहे. याच्यावर मी चाळणीत हे ठेवणार आहे. चाळणीला थोडं तेल लावून घेते. जो रोल केलेला आहे तो आपण चाळणीत ठेवणार आहोत. याच्यावर याचं झाकण ठेवून आपण याच्यात 15 ते 20 मिनिटं हे उकडायला ठेवणार आहोत. हे आता आपलं उकडलेलं आहे. असं 15 मिनिटं झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे थोडं थंड झाल्यावर आपण तळून घेऊया. आता हा गोळा आपला झालाय, थंड झालाय. हे आपण कापून घेऊया. आता याच्या मी वड्या करून घेते. हे बघा कसं शिजलंय आतमध्ये व्यवस्थित. हे आता आपण वडी करून घेऊया याची. हे मी 2 चमचे तेल घातलंय यात. आता आपण ही तळून घेऊया. तवा तापलाय बऱ्यापैकी. सगळे असे तेलात तळून घेऊया.
हे आपण परतून घेतले तसे थोडे व्यवस्थित स्लो गॅसवर भाजायला ठेवले आहेत मी, नाहीतर ते करपणार. जरा व्यवस्थित कुरकुरीत भाजायला हवेत. मंडळी, तयार आहे आपली खमंग खुसखुशीत आळूवडी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच तिखट गोड रेसिपींसह.